हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पारनेर तालुक्यातील पिंपळगाव तुर्क ते वाळुंजवाडी कुंभारवेस या रस्त्याच्या कामावरून मोठा वाद निर्माण झाला. या कामाची मंजुरी आणि ठेकेदार निवडीत ग्रामविकास अधिकारी विजय सोनवणे यांनी अनियमितता केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या गंभीर गैरव्यवहाराची सखोल चौकशी करा, अन्यथा आठ दिवसामध्ये जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन केलं जाईल, असाही इशारा ग्रामस्थांनी दिला. एकतीस जुलैला पिंपळगाव तुर्कचे लोकनियुक्त सरपंच सुलोचना सावकार शिंदे यांसह ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलं गेलंय. पिंपळगाव तुर्क गावात कुंभारवेस नावानं कोणतीही वस्ती अस्तित्वात नाही, त्यामुळं नेमक्या कोणत्या रस्त्यासाठी ही मंजुरी दिली आहे याची चौकशी व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या कामाचा जिल्हा परिषदेकडून एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला कार्यारंभ आदेश मिळाल्यानंतर ग्रामविकास अधिकारी सोनवणे यांनी या विषयावर मासिक मीटिंगमध्ये चर्चा केली नाही, तर ग्रामपंचायतीला पूर्णपणे अंधारात ठेवून त्यांनी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला एका साप्ताहिकात परस्पर जाहिरात प्रसिद्ध करून ठेकेदाराची निवड केली. त्यामुळे ग्रामपंचायतीची दिशाभूल केल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी दोषींवर योग्य कारवाईची मागणी केली आहे. प्रशासनानं यावर तातडीनं लक्ष घालून कारवाई न केल्यास आठ दिवसामध्ये जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा सरपंच पती सावकार शिंदे आणि उपसरपंच इसाक शेख यांनी दिलाय.
मध्ये जे बोगस रस्त्याचं काम झालं, ग्रामपंचायतला अंधारात ठेवून जे रस्त्याचं काम करण्यात आलं त्याचे आम्ही सदर त्या कामाबाबत वारंवार बीडीओ साहेबांकडे पत्रव्यवहार करून मागणी केली. शेवटी आम्हाला जिल्हा परिषद भंडारी साहेबांकडे यावं लागलं. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आठ दिवसात जर या कामाची चौकशी जर नाही झाली तर आम्ही इथं आंदोलन करणार आहे. ग्रामपंचायतला पूर्णपणे अंधारात ठेवून जर ठेकेदार असे बोगस सगळी कामं करणार असतील तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवायसाठी आज आम्ही इथं सगळेजण आलो होतो. आज आम्ही निवेदन दिलंय. भंडारी वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला का ग्रामसेवक आम्हाला नकोय, याची बदली झाली पाहिजे. पण हे सगळ्या अधिकाऱ्यांना कंटाळून शेवटी आम्हाला इथं बीडीओ साहेबांकडे यावं लागलं. आणि इथं जर भंडारी साहेबांनी आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही आठ दिवसानंतर ह्याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पिंपळगाव तुर्क वाळुंजवाडी ते कुंभारवेस अशा पद्धतीचा एक रस्ता ठेकेदाराने मंजूर केला असं म्हणतायत आणि ठेकेदाराने मंजूर केला आणि तो रस्ता वास्तविक पाहता वाळुंजवाडी किंवा कुंभारवेस हा ही वस्तीच आमच्या गावामध्ये नाही मुळातमध्ये, आणि ती नसताना ते नाव त्या पद्धतीचं आलं आणि त्या पद्धतीनं कामही त्या ठिकाणी केलं करण्यात आलं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आमच्या गावामध्ये जो हा रस्ता मंजूर झाला, या रस्त्याच्या मंजुरीच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला जिल्हा नियोजन मधून हा रस्ता मंजूर झाला, मंजूर झाल्यानंतर वास्तविक पाहता ग्रामसेवकांनी आम्हाला ग्रामपंचायतची मीटिंग व्हायला पाहिजे होती आणि त्या मीटिंगमध्ये हा विषय ठेवून त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला कोणत्या वर्तमानपत्रामध्ये निविदा द्यायची, ग्रामपंचायतला अंधारात ठेवलं आणि अंधारात ठेवून त्यांनी काय केलं, परस्पर सात आठ दोन हजार चोवीस ही तारीख ठेवली.
ग्रामपंचायतला अंधारात
शीतल टाइम्स या साप्ताहिकामध्ये ती जाहिरात दिली. ही कुठल्याही प्रकारची कल्पना ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच तथा सदस्यांना नसताना त्यांनी ती निविदा दिली. निविदा दिल्यानंतर टेंडर मीटिंग सात आठ दोन हजार चोवीस रोजी दाखवली. वास्तविक पाहता त्या दिवशी ग्रामपंचायतची कुठलीही मासिक सभा झालेली नाही आणि मी त्या मीटिंगमध्ये ते टेंडर मंजूरही करून घेतलं. संबंधित त्यांच्याशी जवळीक असलेल्या ठेकेदाराचं ते टेंडर त्यांच्या दोघांमध्ये सल्लामसलत करून ते मंजूर करून घेतलं. त्या ठेकेदाराला त्यांनी वर्क ऑर्डर सुद्धा दिली आणि त्यांनी त्या पद्धतीनं कामाला सुरुवातही केली, कामही केलं. तरी ग्रामपंचायतच्या एकाही घटकाला कुठल्याही प्रकारची ही घटना माहीत नाही. आणि एवढं असताना नंतर काम पूर्ण होत आल्यानंतर त्यांनी पुढच्या काळामध्ये आम्हाला ज्यावेळेला आम्ही निविदा पाहिली, हे सगळं चालू असताना आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु ज्यावेळेला काम पूर्ण झालं असं सांगितलं आणि चेक आमच्या पुढे सहीला आला, मी सरपंच मॅडमना सरपंच मॅडमने स्पष्ट सांगितलं की काम कोणत्या पद्धतीने झालेलं आहे, याचं टेंडर कुठं झालं, याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव कुठं पाठवलेला होता आणि हे काम करत असताना टेंडरची फाईल आम्हाला पाहायला मिळाल्याशिवाय आम्ही सही करणार नाही. आणि हे पाहिल्यानंतर त्यांनी मग आम्हाला काही कागदपत्र आणून दिली. टेंडरची प्रस्तावाची फाईल तर मिळालीच नाही, परंतु त्या ठिकाणी आम्हाला फक्त बोगस असे कागदपत्र आणून दाखवले आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या टेंडर ज्या पद्धतीनं दाखवलं की या या तारखेला सात आठ दोन हजार चोवीस ला टेंडरची मीटिंग झाली, ती मीटिंग ऍक्च्युली झालेली नाहीच.
बोगस कागदपत्रे
आता पुढची भूमिका काय आहे?
आता पुढचं सांगतो, या ठिकाणी हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा टेंडरमध्ये जे ॲटम यायला पाहिजे होते, आता रस्ता मजबूतीकरण आणि डांबरीकरण पिंपळगाव तुर्क वाळुंजवाडी ते कुंभारवेस हा जो रस्ता आहे, हा रस्त्याचं मजबूतीकरण आणि डांबरीकरणासाठी निधी मंजूर झाला पंधरा लाख रुपयाचा. आणि त्या ठिकाणी ऍक्च्युली ही जी पार्श्वभूमी आहे ती वेगळी झाली. त्या ठिकाणी डांबरीकरणाच्या कामाला जाहिरातीमध्ये पेव्हिंग ब्लॉक टाकले टाकण्यात आले.
सिमेंटच्या बॅग आहेत पंधरा बॅग किंवा वीस बॅग सिमेंटच्या आहे, खडी आहे तीन ब्रास, पेविंग ब्लॉक एकशे पंधरा आणि क्रश सँड आहे तीन ब्रास, परंतु डांबर या ॲटमचा उल्लेख सुद्धा नाही. डांबर त्या ठिकाणी हा उल्लेख सुद्धा नाही त्या निविदेमध्ये आणि ते टेंडर मात्र मंजूर होतंय. अशा परिस्थितीमध्ये हे टेंडर मंजूर झाल्यानंतर त्यांनी काम पूर्ण केल्याचा एम बी रिपोर्ट आमच्याकडे आला. एम बी रिपोर्टमध्ये सरपंच मॅडमच्या डुप्लिकेट सह्या केलेल्या आम्हाला आढळून आल्या आणि त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला, आम्ही चेकवर सह्या करणार नाही. आम्ही बीडीओ साहेबांना पत्र देऊन त्यांना दोन वर्षापासून त्यांची बदली करण्यासंदर्भात विनंती केली, परंतु त्यांनी त्या ठिकाणी बदली केलेली नाही आणि तो ग्रामसेवक अशा पद्धतीच्या स्टेपवर जाऊन पोहोचला की कुठल्याही प्रकारचं धाडसी कृत्य करायला तयार झाला. आणि म्हणून माझी सर्वात महत्त्वाची विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांची जर बदली केली नाही, त्यांच्यावर कार्यवाही केली नाही, या दोषी आढळणाऱ्या सर्वांवर कठोरात कठोर असं शासन त्यांना झालं पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर जर हे काम बदली जर झाली नाही किंवा त्या ठिकाणी त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही, चौकशी समिती लावली नाही, तर आम्ही आठ दिवस फक्त वाट पाहणार आहे. आठ दिवसानंतर याच ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
यावेळी सरपंच सुलोचना सावकार शिंदे, चेअरमन भास्कर गाडे, प्रताप वाळुंज, नवनाथ वाळुंज, बाळू वाळुंज, चांदभाई शेख, गणेश वाळुंज, अकबर शेख, नझीर शेख, उस्मान इनामदार, भाऊ वाळुंज, भाऊ सखाराम वाळुंज, पोपट वाळुंज, राजू शेख, आमिर शेख, मुक्ता वाळुंज यांसह गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.